नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिसंभाव्य एक प्रश्नसंच अवेलेबल आहे. त्याची किंमत फक्त 99 रुपये आहे. त्यामध्ये आपण अति महत्त्वाचे क्वालिटी प्रश्न ॲड केलेले आहेत, ते सर्वांनीच घ्यायचं आहे, कारण त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. त्याची किंमत फक्त 99 रुपये आहे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर कॉल करून तुम्ही ते घेऊ शकता. आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, बैतूल मध्य प्रदेश या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? बैतूल मध्य प्रदेश या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 आहे, बैतूल मध्य प्रदेश या ठिकाणी तापी नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, पांझरा नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर हे वसलेलं आहे? पांझरा या नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर हे वसलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे, पांझरा नदीच्या काठावर धुळे हे शहर वसलेलं आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, नळगंगा हे धरण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? नळगंगा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 आहे, नळगंगा हे धरण बुलढाणा या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, पारस औष्णिक वीज केंद्र कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? पारस हे औष्णिक वीज केंद्र आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 आहे, पारस हे औष्णिक वीज केंद्र हे अकोला या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, सुपारी या फळासाठी कोणते ठिकाण हे प्रसिद्ध आहे? सुपारी या फळासाठी कोणते ठिकाण हे प्रसिद्ध आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 आहे, श्रीवर्धन हे ठिकाण सुपारी या फळासाठी ते प्रसिद्ध आहे. ऑप्शन क्रमांक सातवा पाहूयात, फणसाड हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? फणसाड हे खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 आहे, फणसाड हे अभयारण्य रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, आळेफाटा ते कल्याण यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? आळेफाटा ते कल्याण यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 आहे आळेफाटा ते कल्याण यांच्या दरम्यान माळशेज हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक 9 पाहूयात. एलिफंटा लेणी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? एलिफंटा लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 आहे एलिफंटा लेणी रायगड जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक 10 पाहूयात. इंडियन ड्रग्स रिसर्च लॅबोरेटरी कोणत्या एका ठिकाणी आहे? इंडियन ड्रग्स रिसर्च लॅबोरेटरी खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 पुणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 11 पाहूयात. आगा खान पॅलेस महाराष्ट्रामध्ये कोणत्या एका ठिकाणी आहे? आगा खान पॅलेस महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 आहे येरवाडा पुणे या ठिकाणी आगा खान पॅलेस आहे. प्रश्न क्रमांक 12 पाहूयात. उपासना हे साप्ताहिक खालीलपैकी कोणाचे होते? उपासना हे साप्ताहिक खालीलपैकी कोणाचे होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 आहे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचे उपासना हे साप्ताहिक होते. पुढचा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी गोदावरी या नदीची उपनदी नाही? खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी गोदावरी या नदीची उपनदी नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 आहे तेरेखोली नदी गोदावरी या नदीची उपनदी नाही. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात. हॉकी या खेळाचं उगमस्थान खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये झाले? हॉकी या खेळाचं उगमस्थान कोणत्या एका देशामध्ये झालेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 आहे हॉकी या खेळाचं उगमस्थान हे इंग्लंड या देशामध्ये झालेलं आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात. जागतिक पर्यावरण दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला पाळण्यात येतो? तर विद्यार्थी मित्रांनो, जागतिक पर्यावरण दिन हा 5 जूनला तो पाळण्यात येतो. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात. डोळ्यांच्या शस्त्रक्रियेसाठी खालीलपैकी कोणते किरण वापरतात? डोळ्यांच्या शस्त्रक्रियेसाठी खालीलपैकी कोणते किरण वापरतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 आहे डोळ्यांच्या शस्त्रक्रियेसाठी लेझर किरण हे प्रामुख्याने वापरतात. पुढचा प्रश्न पाहूयात. पुढीलपैकी कोणता रोग आहे जो विषाणूपासून होत नाही? पुढीलपैकी असा कोणता एक रोग आहे जो विषाणूपासून होत नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 आहे हिवताप हा रोग विषाणूपासून होत नाही. प्रश्न क्रमांक 6 पाहूयात. युक्लिड हा खालीलपैकी कोण आहे? युक्लिड हा खालीलपैकी कोण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, युक्लिड हा भूमिती तज्ज्ञ, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 7वा, पेशींचा शोध कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला होता? पेशींचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 आहे रॉबर्ट हुक या शास्त्रज्ञांनी पेशींचा शोध हा लावलेला आहे. क्रमांक 8वा पाहूयात, गौतम बुद्धांच्या आईचे नाव खालीलपैकी काय होते? गौतम बुद्धांच्या आईचे नाव खालीलपैकी काय होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 आहे महामाया हे गौतम बुद्धांच्या आईचे नाव होते. प्रश्न क्रमांक 9 पाहूयात, मुंबई शहर हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? मुंबई शहर हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 आहे मुंबई शहर हा जिल्हा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये तो येणारा एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात, पुणे या प्रशासकीय विभागामध्ये कोणत्या जिल्ह्याचा समावेश होत नाही? पुणे या प्रशासकीय विभागामध्ये कोणत्या जिल्ह्याचा समावेश होत नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, जळगाव या जिल्ह्याचा समावेश पुणे या प्रशासकीय विभागामध्ये होत नाही. प्रश्न क्रमांक 11, पुणे ते बारामती यांच्या दरम्यान कोणता घाट लागतो? पुणे ते बारामती यांच्या दरम्यान कोणता घाट लागतो? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 2 आहे पुणे ते बारामती यांच्या दरम्यान दिवे घाट लागतो. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात, भीमा नदीवरचं उजनी हे धरण कोणत्या नावाने ओळखले जाते? भीमा नदीवरचं उजनी हे धरण कोणत्या नावानं ओळखले जाते? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 4 आहे भीमा नदीवरचं उजनी हे धरण यशवंत सागर जलाशय या नावाने ते ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 13वा पाहूयात, खानापूरचे पठार महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहेत? खानापूरचे पठार महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहेत? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 आहेत. प्रश्न क्रमांक 14वा पाहूयात, चोला हे औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? चोला औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, चोला हे ठाणे या जिल्ह्यामधलं औष्णिक विद्युत केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 15, ब्राह्मणवेल हा महाराष्ट्रामधला पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? महाराष्ट्रामधला ब्राह्मणवेल हा पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ब्राह्मणवेल पवन ऊर्जा प्रकल्प हा धुळे या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 16 पाहूयात, उन्हाळे, उन्हवरे, खेड, आरवली हे सर्व गरम पाण्याचे झरे कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व गरम पाण्याचे झरे हे रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात, थेऊर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या अष्टविनायक गणपतीचं मंदिर आहे? थेऊर या ठिकाणी महाराष्ट्रामधील कोणत्या अष्टविनायक गणपतीचं मंदिर आहे? थेऊर. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 आहे चिंतामणी या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल.
ऑप्शन क्रमांक 20 पाहूयात. महाराष्ट्रामधले पहिले पक्षी अभयारण्य कोणतं आहे? महाराष्ट्रामधले पहिले पक्षी अभयारण्य कोणतं आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 आहे कर्नाळा रायगड हे महाराष्ट्रामधले पहिले पक्षी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात. समृद्धी महामार्गाची एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? समृद्धी या महामार्गाची एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, 701 किमी एवढी समृद्धी महामार्गाची एकूण लांबी आहे. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात. काजू या फळाचं संशोधन केंद्र कोणत्या एका ठिकाणी आहे? काजू या फळाचं संशोधन केंद्र कोणत्या एका ठिकाणी आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 आहे वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी काजू या फळाचं संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 23 पाहूयात. महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी मधुमक्षिका पालन केंद्र म्हणजे यांच्यासाठी प्रसिद्ध आहे? महाराष्ट्रामध्ये मधुमक्षिका पालन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी प्रसिद्ध आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी मधुमक्षिका पालन हे प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 24, सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या एका ठिकाणी आहे? सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या एका ठिकाणी आहे? तर अहमदाबाद गुजरात राज्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेल हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक 25 पाहूया. नरोरा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या एका राज्यामध्ये आहे? नरोरा हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर नरोरा हा अणुविद्युत प्रकल्प उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 26, देशामधले पहिले कार्बनमुक्त राज्य कोणतं आहे? देशामधले पहिले कार्बनमुक्त राज्य कोणतं आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक हिमाचल प्रदेश हे राज्य देशामधलं पहिलं कार्बनमुक्त राज्य आहे. प्रश्न क्रमांक 27 पाहूयात. देशामधले पहिले धूम्रपानमुक्त राज्य कोणतं आहे? देशामधले पहिले धूम्रपानमुक्त राज्य कोणतं आहे? तर सिक्कीम हे राज्य देशामधलं पहिलं धूम्रपानमुक्त राज्य आहे. प्रश्न क्रमांक 28 पाहूयात. दिग्बोई हा तेल शुद्धीकरण कारखाना कोणत्या एका राज्यामध्ये? दिग्बोई हा तेल शुद्धीकरण कारखाना कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 4 आहे दिग्बोई हा तेल शुद्धीकरण कारखाना आसाम या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात. भारतामधल्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका कोणत्या वर्षी पार पडल्या होत्या? भारतामधल्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका कोणत्या वर्षी पार पडल्या होत्या? तर 1952 या वर्षी भारतामधल्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या होत्या.
प्रश्न क्रमांक 30 पाहूयात. भारतीय संविधान सभेचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? भारताच्या संविधान सभेचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती प्रश्नसंच तो सर्वांनीच घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये आपण अतिमहत्त्वाचे क्वालिटी प्रश्न ॲड केलेले आहेत आणि तुम्हाला बाकी सर्व नोट्स त्यामध्ये पण मिळतील, चालू घडामोडी पण त्यामध्ये महत्त्वपूर्ण असतील, ते तुम्हाला सर्व फक्त 99मध्ये मिळून जाईल.